नमस्कार रसिक श्रोते हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. जसं मी म्हटलं की अनेक राष्ट्रीय पुरस्कार विजेते, आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते, सुप्रसिद्ध लेखक आणि कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांची काव्य सुरभी मालिका आपण आपल्या महामुंबई चॅनलवर सादर करीत आहोत. आणि या मालिकेअंतर्गत आतापर्यंत आपण काही कवितांचा आस्वाद घेतलेला आहे. त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील आणखीन एक सुंदर कविता आज मी आपणापुढे सादर करीत आहे. आशा करते आपणा सर्वांना ही कविता नक्कीच आवडेल, कारण ही कविता आहे एका ग्रामीण बाईच्या मनातील आलेली रोमॅन्टिक इच्छा. ही ग्रामीण भागातील बाई आपल्या धन्याला काय सांगते हे या कवितेतून सांगितलेलं आहे आणि मला स्वतःला वैयक्तिक ही कविता प्रचंड आवडलेली आहे आणि म्हणूनच ती आपल्या पुढे सादर करताना मला देखील अधिक आनंद झालेला आहे. चला तर सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे तुमच्या संग. ती ग्रामीण भागातील बाई काय म्हणते बघा. एक दिस थोडा रोमांस करावं वाटतंय, एक दिस थोडा रोमांस करावं वाटतंय आणि धनी तुमच्या संग जत्रमंदी फिरावं वाटतंय, आणि धनी तुमच्या संग जत्रमंदी फिरावं वाटतंय. तिथं आपण चुपचाप पिक्चरला जाऊ, शेवभाजी वडाभजी हॉटेलात खाऊ. तिथं आपण चुपचाप पिक्चरला जाऊ, शेवभाजी वडाभजी हॉटेलात खाऊ. तुमच्या हातानं एक घास खावंसं वाटतंय, तुमच्या हातानं एक घास खावंसं वाटतंय आणि धनी तुमच्या संग जत्रमंदी फिरावंसं वाटतंय. आपण दोघं पाळण्यामध्ये चिटकून बसू, आपण दोघं पाळण्यामध्ये चिटकून बसू, उंचावरती येईल कसं खुदकन हसू. उंचावरती मला चिमटा काढावं वाटतंय आणि धनी तुमच्या संग जत्रमंदी फिरावं वाटतंय. काय सांगू गर्दीमध्ये किती मजा येईल, काय सांगू गर्दीमध्ये किती मजा येईल. मी भीती खातर तुमचा हात हातामध्ये घेईल, मी भीती खातीर तुमचा हात हातामध्ये घेईल. तुमच्या डोळ्यामध्ये एक क्षण बघावंसं वाटते, तुमच्या डोळ्यामध्ये एक क्षण बघावंसं वाटतंय आणि धनी तुमच्या संग जत्रमंदी फिरावंसं वाटतंय, तुमच्या संग जत्रमंदी फिरावंसं वाटतंय. धन्यवाद.